जय जय आदिवासी मित्रांनो, आपल्याकडे आज विलासदादा घोडे आले, ती पुण्यावरतून आलेले ते आपल्याला एक छोटीशी भेट देण्यासाठी. तर सर्वप्रथम मी त्यांचा सर्वांच्या वतीने, आमच्या फॅमिलीच्या वतीने त्यांचा मी सत्कार करीतो. तर दादा तुम्ही आले, छोटीशी भेट आमच्याकडून समजा. तर मित्रांनो, थोडं दादाबद्दल बोलू इच्छितो की ते आज अतिशय महत्वाचं काम असताना आमच्याकडे आलेले, का ते पुण्यामध्ये कंपनीमध्ये काम करतात, त्यांच्याकडे येण्यासाठी गाडी नाही कुठल्या प्रकारची, का वाहन नाही कुठल्या येण्या प्रकारची, पण दादांना आवर्जून सांगितलं ना तुम्ही का कार्यक्रमाला या किंवा आमच्याकडे भेट द्या का अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, ते अतिशय आवर्जून आमच्याकडे येतात. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार का ते आमच्याकडे आलेले. आणि दादांबद्दल सांगायचं झालं ना, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का आमची ओळख ही फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून झाली होती आणि त्यांचं जे कार्य आहे, त्यांचं कार्य बघून आमची खरं तर मित्रांनो सांगू इच्छितो ओळख झाली होती. त्यांचं कार्य इतकं मोठं आहे ना का त्यांची आपण कोणाशी तुलना करू शकत नाही आणि त्यांच्याबद्दल शब्द जितके बोलणार तितके कमीच पडतील. कारण समाजाला खरी परंपरा, खरा इतिहास, कुठल्या गावातील व्यक्ती काय करताय, कुठल्या गावात कुठली परिस्थिती आहे, कुठले सुविधा पाहिजे, कुठल्या नाही ती, अशा विविध प्रकारची कामं आपल्या आदिवासी भागातील प्रत्येक ठिकाणाची माहिती आहे ना दादा आपल्याला युट्यूब चॅनलद्वारे सगळ्यांना माहिती पुरवताय. आणि त्यांचे मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य करताय. आणि मित्रांनो, अशा प्रकारचं कार्य करणाऱ्या व्यक्तींना मोठं आपण केलंच पाहिजे. तर त्यांच्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ असतील पूर्ण व्हिडिओ बघा, कुठला व्हिडिओ कसा वाटतोय ते तुम्ही कमेंट करा. कुठल्या गावामध्ये जत्रा असेल, कुठल्या गावामध्ये कार्यक्रम असेल, त्यांना आवर्जून बोला. कारण दादा इतके मोठे मनाचे ना, त्यांच्याजवळ गाडी नसताना, त्यांना कामावरती सुट्ट्या नसताना वेळेत वेळ काढून आमच्याकडे आले ती आणि वेळेत वेळ काढून दुसरी जातात. आज दादांचं 4 लग्न त्यांनी केले ते आपल्या भागात, 4 ते 5 लग्न केले ती, आणि त्याच्यानंतर आमची धावती भेट झाली. खरंच दादांनी आज माझी इच्छा होती का त्यांनी थांबावं, पण कामानिमित्त असं उद्या त्यांना कार्यक्रम आहे, पण खरंच दादांची खूप माझी इच्छा पूर्ण झाली का एक दिवस भेट घ्यावा. कारण आमची भेट व्हॉट्सअपला आणि फेसबुकला झाली होती. व्हॉट्सअपला फेसबुकला कार्य पाहून त्यांची आमची ओळख झाली होती आणि आज ओळख आमची इतकी महत्वाची ठरली आहे, महत्वाची झाली आहे का आज एकदम नातेवाईकासारखं अगदी फॅमिली सारखं आम्ही राहतोय आणि आमचे खरंच फॅमिली मेंबर झालेले ते. म्हणून मित्रांनो सांगू इच्छितो का मैत्रीला किंवा नात्याला एखादा नातेवाईकच असला पाहिजे असं नाहीये. आपलं कार्य जे आहे ना, आपलं कार्य काम हेच आपलं नातेवाईक तयार करतात, हीच मैत्री आपली तयार करते. त्यामुळे दादांचं जेवढं कार्य मोठे ना आपल्या समाजासाठी, मी सगळ्यात जास्त जर व्यक्ती कुठलं काम करत असेल ना, आपल्या समाजाची माहिती सोशल मीडियाद्वारे इतर लोकांना, प्रत्येक गावातील दऱ्याखोऱ्यातील व्यक्तींना जर कुठला व्यक्ती माहिती जर पाठवत असेल ना, तर खरंच एकच नाव माझ्या तोंडावरती येईल, ते म्हणजे विलासदादा घोडे. याच्या व्यक्ती तर नावच येऊ शकत नाही, कारण एवढे त्याने आपल्या आपल्या समाजासाठी करताय ना का जुन्नर पासून, आंबेगाव पासून, सिन्नर पासून, संगमनेर, अकोले, इकडं जर इगतपुरी तालुकाचा विचार केला, त्र्यंबकेश्वर एवढ्यापर्यंत आहे ना, त्यांनी प्रत्येक गावाची प्रत्येक ठिकाणाची माहिती पोहोचण्याचं काम केले.
इर्शाळवाडीची जर माहिती झाली तर दादांनी त्याची माहिती इतकी छान प्रकारे आपल्याला पुरवली का कशा प्रकारची घटना झाली, आता लोकांचं जीवन कसं चाललंय याच्यावरती.
तिथं आपण निवारला भेट बी दिली, मदत केली.
हा, तिथल्या लोकांना जाऊन आपल्या आदिवासी बांधवांना जाऊन त्यांनी भेट दिली, त्यांना मदत केली. इतकं महान त्यांचं कार्य ना दादांचं, का मी खरं सांगतोय का यांचं कार्य ना शेवटपर्यंत चालू राहावं. आणि अशा व्यक्तींना खरं सांगतोय मित्रांनो, मोठं करा. अगोदर आपलाच व्यक्ती आपल्याला मोठं केलं तर आपला समाज मोठा होतो. म्हणून अगोदर व्यक्तींना मोठं करा, जास्त काय करायची गरज नाही. फक्त माहिती बघायची, दादांच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे, एवढं करा. कारण इतकं महत्वाचं कार्य त्यांनी. आणि जर गावातील कुठं जर काही कुठल्या प्रकारचा कार्यक्रम असेल किंवा एखादी घटना असेल किंवा एखाद्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचं काम असेल, तुम्ही दादांना फोन करा, ते आवर्जून आपल्या गावाला भेट देतील आणि सोशल मीडियाद्वारे आपली ओळख तयार होईल आणि आपल्या गावाचं, आपल्या समाजाचं नाव नक्कीच मोठं करतील अशी अपेक्षा ठेवतो मी त्यांच्याकडं, कारण त्यांनी काम करत आलेले. आणि पुन्हा एकदा मित्रांनो सांगतो का आमच्याकडून जितके दादांना लागेल ना, काही असू द्या, ज्यांना मार्गदर्शन असू द्या, कुठल्या प्रकारची माहिती असू द्या, जेवढं काही लागेल ना आम्ही द्यायला त्यांना तयार आहे. फक्त आमची एक इच्छा आहे का दादांनी खूप मोठं व्हावा. आमच्यापेक्षा वयाने खूप मोठे ती, वयाने तर मोठे आहे ती, पण ते अजून खूप मोठं व्हावा, समाजामध्ये त्यांचं इतकं नाव मोठं व्हावा का शेवटपर्यंत त्यांचं नाव कमी कधीच लेखलं नाही गेलं पाहिजे. अशा प्रकारचं दादांना आम्ही शुभेच्छा देतो, त्यांच्या चॅनलला शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि दादा आले त्याबद्दल त्यांचा आमच्या परिवारासोबत सहपरिवाराच्या तर्फे त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. का कमीत कमी वेळ काढून आमच्याकडे आले, गाडी घोडा काहीच नाही यायला जायला, पण ते नसताना देखील आमच्या जवळ आले. खरंच एकदम म्हणजे इतकं मनाला बरं वाटलं ना दादा का तुम्ही आज आले आमच्याकडं आणि भेट दिली, की धावती भेट का होईना, सॉरी का पण आले तुम्ही आणि आम्हाला भेट दिली, अतिशय बरं वाटलं दादा खरंच.
हं. हो, बरोबर. हां. हं. हं. बरोबर. धन्यवाद मित्रांनो. जय आदिवासी. आणि आपले हे कैलास पडवळे सर आहे, म्हणजे असे माझे नातेवाईक नाही, मित्र नाही कोणी, आमची फेसबुकची एक मैत्री, फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून मैत्री झाली.
<laughs>
आणि ते आपल्या खडकेत गावची इथली वाडी कुठली?
ही पडवळेवाडी, खेडगाव येतं आमचं, गावामधील आमची ही पडवळेवाडी येतली.
हा, पडवळे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. <clears throat> आणि मग ह्या ठिकाणी मी आता एक 4-5 लग्न केले आणि पुढे मी आपले आंबेवाडीचं लग्न केलं. आणि मग सरांचं मी बघितलं पुढे आहेत, मी फोन केला सरांना, फोन केला मी तुम्हाला, आणि सर म्हणे मी टाकीतलंय.
<laughs>
पण सरांनी जेव्हा बघितलं Vilas Ghode माझ्या घरी आले, सर तुम्ही लग्न टाकून अक्षरशः मला भेटायसाठी आले. मी सरांना सांगितलं लग्न करून मी थांबतो, पण त्यांनी म्हणजे माझ्या वेळेची काळजी घेतली का, आणि सर आले आणि वेळ नाही तर एखादा म्हणलं असं तर विलास आला आपल्याला काय, पण सर टाक्यातून माझ्यासाठी आले आणि मी इथं आवडून सरांची भेट घेतली. आणि सरांचे मला वेळोवेळी मार्गदर्शन, माझं युट्यूब आहे, फेसबुक आहे, कुठं काही चुका करतात मग आवडून सर काही लोक खूप बघतात, कमेंट करतात, लाईक करतात, पण मार्गदर्शन करत नाही का विलास तू इथं चुका, इथं चुका, उलट आपल्याला ते काय म्हणजे चांगले, पण तुम्ही चुकाही करता, आम्हाला सुधारणा करता, आणि मी तुमचे खूप आभार मानतो सर.
हा, मार्गदर्शन करत नाही. बरोबर.
का माझे मी आत्ता पण माझ्या शिक्षकांना तसा रिस्पेक्ट तुमच्याबद्दल आहे.
हा,
मी शिक्षकांना माझा गुरु आणि आदर्श आहे, आणि तुम्ही माझे आदर्श असाल. तुम्ही लहान असले तरी तो गुरु आहे, तो आदर्श आहे. आणि माणूस हा किती मोठा झाला तो विद्यार्थी असा आणि विद्यार्थ्यापर्यंत राहिलं पाहिजे.
विद्यार्थी असतो.
आणि तुमचे मी आज खडकेत गावी आलो आणि तुमची भेट झाली, म्हणजे ध्यानीवानी नसतं. मला वाटलं तुम्हाला इलेक्शनच्या ड्युट्या वगैरे लागल्या असतील, त्या निमित्तानं मग माझी काही भेट होऊ शकणार नाही असं मला वाटलं.
हा. बरोबर.
पण माझं नशीब चांगलं म्हणायचं आहे, मी सरांना फोन केला आणि सरांची भेट झाली आणि याच्यातच सर्व काय आलंय. आणि तुमचं मला मार्गदर्शन, आणि आमच्या सरांचं बी युट्यूब आहे, युट्यूबचं नाव काय सर?
माझ्या चॅनलचं नाव मित्रांनो कैलास सर मॅथ्स हे युट्यूब चॅनल आहे.
हां.
आमच्या चॅनलद्वारे म्हणजे माझ्या चॅनलद्वारे मी गणिताचे कुठल्याही रुपयाचे 1 रुपया न घेता मुलांना क्लासेस मी फ्री शिकवतो. त्या चॅनलवरती आपले गोरगरीब विद्यार्थी असतील, आदिवासी भागातील असतील किंवा इतर सर्व समाजामध्ये येतात, सर्व महाराष्ट्रातील सर्व समाजामधील विद्यार्थ्यांसाठी मोफत आपला युट्यूब चॅनल आहे.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही त्यावरती कधीही जाऊन कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ बघू शकतात. आता 10वीचा आम्ही क्लासेस चालू केले.
बरं.
10वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे महत्वाचे प्रश्न होते IMP दिले, ते 95-96% जे स्वतः दिले का बोलून दिले का हाच प्रश्न येईल तर तोच प्रश्न आला आणि खूप विद्यार्थ्यांनी माझं कौतुक केलं का सर दिलेलं आलं, त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो.
हम्म. हम्म.
कारण मित्रांनो ही देणगी फक्त आहे ना फक्त कोणाची नाही, तुम्ही बघू शकतात माझ्या आजीबाबांची पुण्य आहे की त्यांनी लहानसं मोठं केलं.
हम्म. हम्म.
इथंच लहानसं मोठं या घरामध्ये इथून आम्ही परिसरात राहिलो, त्यांनी शिकवलं तेच माझं देण्याचं कार्य चालले.
हम्म.
आणि आमच्यापेक्षा कार्य हे विलासाचं खूप मोठं कार्य आहे, कारण आम्ही तर शिकवतोय, आमचं काम चाललंय, पण समाजामध्ये काय चाललंय हे सर देण्याचं काम करताय.
नाही सर, काय माहिती आहे का, 2 मिनिटं थांबतो मला.
खरंच आभार.
<clears throat> तर कसं आहे सर, तुम्ही 2-3 तास चॅनल ऑनलाईन घालता, पण काही लोक क्लासेस घेतात, ते पैसे घेतात, पण तुम्ही फ्रीमध्ये ऑनलाईन क्लासेस घ्या.
हा. <laughs>
आणि म्हणून माझं प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणणं आहे का तुम्ही सरांचा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ बघा जा.
हा.
आणि सरांची मी स्वतः व्हिडिओ सर बघतोय आणि माझा मुलगा आता 12वीला आहे, पण त्यालाही सांगतोय बघ सरांची पद्धत शिकवणे, तो मी म्हणतो एकदम मस्त.
बरोबर. बरोबर.
आणि जे माझ्या गल्लीचे तिथं पुण्यात राहतात, मी त्यांना दाखवतो की जे 10वीला जे मुलं आहेत त्यांना या सरांची व्हिडिओ बघा.
बरोबर. हा.
आणि तुम्ही जर क्लास लावता एक दोन म्हणलं ना, अहो आम्ही ज्या क्लासमध्ये तिथे पण तुमचे सरांची व्हिडिओ बघतोय खूप जे आता जे 10वीची मुलांची परिस्थिती ते म्हणे सरांचे आम्हाला शिकव तेच आलं. म्हणजे सरांचे एवढं पुण्यदान ज्ञानदान काम आहे आणि फ्रीमध्ये काम करते, याचं मी मला कौतुक वाटतं माझ्या आदिवासी समाजात.
<laughs>
नाहीतर तुम्ही जर असे क्लासेस जर चालू केले तुम्ही खूप पैसे कमवले असते, पण युट्यूबमध्ये कसं आहे तुम्हाला नाही पण माझ्या आदिवासी समाजात इतर मुलांना मार्गदर्शन झालं पाहिजे, त्यात तुम्ही तुमचा वेळ देताय.
आरामात सर, आरामात पैसे.
माझ्याकडून तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. असंच लोकांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा, तुमच्या हातून जी पिढी घडेल त्यांचे बी हे होईल आणि ते सांगते आम्ही हे सर बसू, म्हणजे असं तुमचं खूप मोठं कार्य आहे. म्हणून माझ्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्या मित्रांना सांगतोय आपल्या कैलास सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज त्यांच्या मी घरी आलो, त्यांनी माझा सत्कार केला. म्हणजे हा सत्कार नाही, एक पुरस्कार सरांच्या हस्ते मला भेटला. मी असं <clears throat> स्वतःला समजतो. सत्कार म्हणजे असं कमी नका काही लोकांना सर, पण याच्यापेक्षा पुरस्कार. आणि माझ्याकडे सर कुठलं पद प्रतिष्ठा काही नाही, मला मान सन्मान हाच महत्वाचा आहे आणि मी हेच मला काम करायचं आहे.
हा. बरोबर.
<clears throat> तळागाळापर्यंत सगळ्यांना पोहोचायचे. कोणी काय असं मी तर काय पदा काय काय नाही, पण पण आधार देऊ शकतो जेवढं माझे मत मी पताकाशी करू शकतो.
बरं.
आणि तुम्ही जे मला सपोर्ट करता आणि मी चांगलं मार्गदर्शन करता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद सर. तर आता कसं मला वेळ कमी नाही, तुम्ही तुमचं थांबलं असं मला बघा आता मी राजूचं उद्या सकाळी पुण्याला जाणं, आंबेगावचा एक कार्यक्रम आहे, परत माझ्या कामाला मी जॉईन होणार.
हं.
म्हणजे असं मी म्हणजे असं नाही की माझं काम धरून मी समाजामध्ये फिरत असतो सर. आणि याच्या पाठीमागे तुमच्या ऊर्जा, तुमचे मार्गदर्शन मला भेटत असं म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो.
<laughs>
आणि सर <clears throat> माझ्या घोडे परिवाराकडून तुमचे खूप खूप आभार, जो माझा सत्कार केला, खूप खूप आभार सर. असंच प्रेम माझ्यावर असू द्या.
आणि आम्हाला सर असंच प्रेम राहू द्या. आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, आमच्यासोबत कायम राहा. आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही राहा.
हो, नक्की नक्की नक्की. हां.
कारण मोठ्याला वडीदार आहे माणसांचे, आम्हाला फक्त आशीर्वाद पाहिजे, बाकी काही नको.
Okay sir.
तुमच्या शुभेच्छा, आशीर्वाद आमचं हेच मोठी पावती आमच्या कामाची. शुभेच्छा द्या. आमच्याकडून जेवढं होईल तेवढं समाजासाठी आम्ही नेहमी करत राहू.
नाही, ठीक सर.
आणि तुम्ही जे काम करताय त्याचाही खूप अभिमान वाटतंय आम्हाला सर.
मी तर सर म्हणतो तुमची भेट झाली, मी खूप मला धन्य समजतो का मी तुम्हाला फक्त फेसबुक व्हॉट्सअपवर बघत आज प्रत्यक्ष मला मी काय म्हणतो देव भेटला असं मला म्हणायचं असं.
<laughs> नाही हो, तुम्ही आमच्यासाठीच देव भेटला, आमच्या घरी आला.
बरोबर.
आमच्या बाबांची, आजीची पुण्य आहे का त्यांनी काम केलं, त्यांच्या स्वरूपात देव आला आमच्या घरी, आम्हाला असं वाटतंय. खरंच दादा येऊन मनापासून आभार वाटले. पुढच्या वेळी दादांना मी सर्व युट्यूबरला सांगतोय मी मित्रांनो, दादा पुढच्या वर्षी किंवा आता पुढच्या 1-2 महिन्यात आले तर आमच्याकडे 2-3 दिवस मुक्कामी आलेच पाहिजे. तर तुम्हाला जर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा.
ओके, नक्की. तुम्ही
दादांचं काम खूप मोठे आहे आणि चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, पाठिंबा करा. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो, व्यक्ती तीच मोठी होते ज्या व्यक्तीला समाज मोठा करतो आणि आपल्याला समाजाला मोठं करायचे, दुसऱ्याला मोठं करायचे आणि स्वतःला मोठं व्हायचे. त्यामुळे दुसऱ्यांना अगोदर मोठं करायला शिका, बरोबर आहे. जो दूसरे को बड़ा होते देख सकता है जिंदगी में कभी छोटा नहीं हो सकता, हे कधी पण लक्षात ठेवा.
ओके.
अगोदर दुसऱ्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या आनंदामध्ये, स्वतःच्या अंगणामध्ये आनंद नेहमीच वाहत राहील. सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, सरांना शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा की तुम्ही आले, भेट दिली, खूप बरं वाटलं आम्हाला, खूप म्हणजे खूप बरं वाटलं.
धन्यवाद सर, तुमचेही धन्यवाद. तुम्ही मला वेळ लग्न समारंभातून वेळ काढून माझ्यासाठी इथं आलात, म्हणजे मी तुमच्या घरी येऊन थांबलो होतो, तुम्ही माझ्यासाठी आला, तुमचे खूप मनापासून धन्यवाद सर.
<laughs>